शकते. त्यांना माहीत आहे की आपण जोपर्यंत MIMला रोखणार नाही तोपर्यंत ते त्यांनी जे लोकांनी निर्णय घेतलेला आहे की MIM पक्षाला आपल्याला निवडून द्यायचे आहे, म्हणून कुठेतरी किरायचे टट्टू जे असते ना, ज्यांना विधानसभेच्या वेळी किंवा लोकसभेच्या वेळी पैसे देऊन, हेच लोक आहे, हेच गँग आहे. तुम्ही शहरामध्ये विचार करा, तेच ते लोक जे विधानसभेच्या वेळी ऍक्टिव्ह होतात, लोकसभेच्या वेळी ऍक्टिव्ह होतात, त्यांच्या गाड्यामध्ये पेट्रोल कोण टाकतात, तर अतुल सावे टाकतात, संजय शिरसाट टाकतात. आता पुन्हा तेच गँग जे आहे ते कॉर्पोरेशन इलेक्शनमध्ये पण उतरलेली आहे. त्यांना पेट्रोल मिळालेलं आहे, त्यांच्या गाडी आता धावायला सुरुवात झालेली आहे. त्यांना असं वाटलं की हे आमचा एरिया आहे आणि तिकडे तिथे प्रभाग जे आहे तिथे त्यांचा परिवार इलेक्शन लढत आहे. ते स्वतः कलीम कुरेशी नावाचा जे गुंड आहे, त्याचा भाऊ, त्याची बायको, त्यांचे हे सगळं परिवार तिथे लढत आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की आमचा एरिया आहे, आमच्या एरियामध्ये येऊ नये करके.